MPSC परीक्षेत रोहित माने यांनी घवघवीत यश संपादन केल्याबद्दल सुलेरजवळगे इथं त्यांचा सत्कार करण्यात येऊन पुढील वाटचालींसाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
उत्तर सोलापूर तालुक्यातील हगलूर इथल्या रोहित माने यांनी नुकत्याच पार पडलेल्या MPSC परीक्षेत घवघवीत यश संपादन केलं. त्यांची पोलीस उपनिरीक्षकपदी नियुक्ती झाल्याबद्दल अक्कलकोट तालुक्यातील सुलेरजवळगे इथं ग्रामपंचायतीचे माजी सदस्य रामलिंग वाघमारे, राहुल वाघमारे यांच्या परिवाराच्या वतीनं यथोचित सत्कार करण्यात येऊन पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी उपसरपंच लक्ष्मण वाघमारे, सोसायटी चेअरमन रविकांत बगले, तंटामुक्त अध्यक्ष विजयकुमार पाटील, माजी सरपंच पिरोजी शिंगाडे, उत्तम वाघमारे, माजी ग्रामपंचायत सदस्य धर्मराज बगले, रोहित माने यांचे वडील विजय माने, सोसायटी संचालक राहुल वाघमारे, युवा नेते उमेश पुजारी, प्रल्हाद वाघमारे, शंकर वाघमारे, श्रीकांत भंडारे, राजकुमार वाघमारे, बापू वाघमारे आदींची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान सोसायटी चेअरमन रविकांत बगले तसंच अन्य मान्यवरांच्या हस्ते देखील त्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात गौतम बुद्ध आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेच्या पूजनानं झाली. या प्रसंगी चेअरमन रविकांत बगले, माजी सरपंच पिरोजी शिंगाडे, युवा नेते उमेश पुजारी, प्रल्हाद वाघमारे आदींनी आपलं मनोगत व्यक्त करून रोहित माने यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
काय काय नाही, काय काय माणसांनी किंवा पोरांनी की त्यांनी चांगलं अभ्यास करून चांगलं पदवी मिळवून त्या पदावर ते गेले. आणि विशेष म्हणजे पहिल्यांदा वर्षी ते परीक्षेला बसले ना, शिकवणे नाही, नाही काय नाही, सारखं रात्रंदिवस अभ्यास करून त्यांची एक जिद्द होती, त्या जिद्दीमध्ये त्यांनी आपले यशस्वी करून दाखवले, म्हणून आपल्या महाराष्ट्रामध्ये त्यांचा दुसरा नंबर आला.
इथंच आपण सत्कार समारंभ ठेवूया, त्यानिमित्तानं आज सत्कार होतोय. खरंच आमचं गावचं भाग्य म्हणावं लागेल, हगलूर सारख्या एका गरीब कुटुंबामध्ये एवढं अथक परिश्रम संघर्षातून पुढे येऊन आज रोहित माने साहेबांनी एवढं मोठ्या पदावर उंच भरारी घेतलेलं आहे. हे सगळ्यासाठी अभिमान आहे. हे सगळं बघत असताना त्यांची आई आपल्यामध्ये नाही याचंही दुःख त्यांच्यामध्ये आहे. खरोखरच माने साहेब, तुमच्या या कार्याला आमच्या सुलेरजवळगीकरांच्या वतीनं सलाम करतो आणि पुढील वाटचालीस तुम्हाला या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो.
दरम्यान आपण सर्वसामान्य माणूस हा केंद्रबिंदू मानूनच पोलीस सेवेत प्रामाणिकपणे काम करू आणि आपली जबाबदारी यशस्वीपणे पार पाडू अशी ग्वाही रोहित माने यांनी सत्काराला उत्तर देताना दिली.
सर्व वाटचालीमध्ये सर्वप्रथम वाटा जर कोणाचा असेल तर माझ्या आईचा आहे. आणि असं मला वाटतं की जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर नसते तर मी इथपर्यंत आलोच नसतो असं मला वाटते, कारण की त्यांनी दिलेल्या सवलतीमुळेच मी इथपर्यंत पोहोचलो. आणि बाबासाहेब जर नसते तर आमची ही प्रगती झालीच नसती आणि मी इथपर्यंत पोहोचलोच नसतो. आणि तुम्ही इथे बोलून मला पहिल्यापासूनच मला पोलीस प्रशासनामध्ये येण्याची इच्छा होती, कारण की PSI हे असं पद आहे की जनता आणि वरिष्ठांची जोडणारा दुवा आहे हा. आणि मला असं वाटतं की या प्रशासनामध्ये मी काम केल्यानंतर जनतेला न्याय मिळेल असं मला वाटतं.
सूत्रसंचालन राजकुमार वाघमारे यांनी केलं, तर आभार बापू वाघमारे यांनी मानले.